पेरू पिकवण्यासाठी लागणारे प्लास्टिक कव्हर म्हणजे फोमचा कच्चा माल पुणे येथून घेऊन आलेल्या टेम्पोला भीषण आग लागून टेम्पोसह जळून खाक झाला. या दुर्घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. ही घटना रविवार 30 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास टेंभुर्णी MIDC मध्ये घडली. सायंकाळी पुणे येथून MIDC मध्ये पेरू फोम घेऊन टेम्पो आला होता. मिळालेल्या माहितीनुसार विजेच्या तारांना शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. यामध्ये लाखो रुपयांच्या कच्च्या मालासह टेम्पोही जळून खाक झाला. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात नोंद नसल्याने अंदाजे किती रुपयांचे नुकसान झाले याची माहिती मिळू शकली नाही. नेमका हा माल कोणाचा होता, कुठल्या कंपनीचा होता हे अद्याप स्पष्ट झाले नाही. रात्री 9च्या दरम्यान आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.